स्वर्गीच्या वाट ये महानी त्यात लाता. खरं सांगा आत्मराजा, काही धर्म केला होता. खरं सांगा आत्मराजा, काही धर्म केला होता. बाई स्वर्गीच्या वाट यमधरी मन गट. खरं सांगा आत्मराजा, तिथं होत खरं खोट. तिथं होत खरं खोट, तिथं होत खरं खोट. आत्मा कुडीच भांडण, आत्मा मोठा बेईमान, आत्मा मोठा बेईमान, गेला कुडीला टाकून, गेला कुडीला टाकून, गेला कुडीला टाकून. बाई आत्मा म्हणितो आवल कुडी लव करी, मला जायाचं देवा घरी, तुला रायाचं गाव खोरी. जायाचं गे गाव खोरी. आय वग मरणाची मला वाट ती मौज, पुढं चलतो ग कंत माग गोताची फौज. पुढं चलतो ग कंत माग गोताची फौज. गोसाई ग गुरु केला जशी साबणाची वडी, मांडीवर घेतल्यान सुधी झाली माझी कुडी. मांडीवर घेतल्याने सुधी झाली माझी कुडी.
चला चला पाया जाऊ हरिचंद्राची खोली, तारामती झोपी गेली रुईदास मांडीवरी. तारामती झोपी गेली रुईदास मांडीवरी. चला चला पाया जाऊ हरिचंद्राचा वाडा, तारामती टाकी सडा रुईदास खेळगाडा. रुईदास खेळगाडा. हौस ग मला मोठी लेक शहरात याची, जावई ग घोड्यावर लेक बघीत याची. लेक बघीत याची. अग मावलई आई लिंबाच्या ग खोळी बस, माझ्या रागूचा नवस साडी उकली ते नेस. साडी उकली ते नेस, साडी उकली ते नेस. अग मावलई आई पावती ग कोस कोस, रागू लाग झाला लेक नाव टुते अंबादास. रागुला ग झाला लेक नाव टुते अंबादास. अग मावलई आई तुझं तळ घर खोल, अग ऐकू येईना तुझ्या कुंजऱ्याचा बोल. असं ऐकू येईना तुझ्या कुंजऱ्याचा बोल.